नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. नाशिक मधील तपोवन वृक्षतोड आंदोलन प्रकरणी गुणरत्न सदावर्ते यांचा अभिनेते सयाजी शिंदे यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा. कायद्याच्या कलमामध्ये किती ताकद असते हे दाखवण्याचा प्रयत्न. काही दिवसांपूर्वी आपण सयाजी शिंदे यांनी दोन हजार सोळाच्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांना टार्गेट करून गंभीर इशारा दिला होता.
याच अनुषंगाने गुणरत्न सदावर्ते हे सयाजी शिंदे यांच्यावर भडकले व त्यांनी माध्यमांसमोर बोलताना म्हणाले की, सयाजी शिंदे यांना मराठी भाषा कळते का? वृक्षतोड कशाला म्हणतात? वृक्षतोड कापून टाकण्याला म्हणतात. मला सयाजी शिंदे यांना स्पष्ट वॉर्निंग द्यायची आहे की, कुंभमेळा झाला की नाही झाला, साधू आले काय गेले काय हे बोलण्याचा अधिकार त्यांना कोणी दिला? कुंभमेळा हा हिंदूंच्या आस्थेचा भाग आहे. संविधानाने दिलेला अधिकार आहे. अशा पद्धतीने साधू संतांच्या विरोधात बोलण्याचा त्यांना अधिकार नाही. त्यांचा अपमान सहन केला जाणार नाही. कुंभ हे एक धार्मिक अधिष्ठान आहे. संत हे कोणत्याही धर्माचे असो त्यांना संविधानाने अधिकार दिले आहेत. तसेच संविधानाने तुम्हाला अशा पद्धतीने बोलण्याची मुभा नाही. राजकीय स्तरावर एखाद्याच्या अधीन होऊन सयाजी असे बोलत असतील तर सयाजींच्या आयुष्यामध्ये कलाकार म्हणून काही काम शिल्लक राहिले नाही का, असा प्रश्न निर्माण होतो. कायद्यामध्ये रिप्लांटेशनचा अधिकार आहे. अधिकची झाडे लावण्याचा अधिकार आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा आदेश आहे. हे जर फॉलो होत असेल तर तुम्ही मंत्री गिरीश महाजन यांना टार्गेट करू शकत नाही. गिरीश महाजन यांनी स्पष्ट केले आहे की हे वृक्ष नसून रिप्लांटेशन आहे. आम्ही हलता चादर टाकण्यासाठी जात नाही. गिरीश महाजन यांनी स्पष्ट केले आहे की हे वृक्ष नसून रिप्लांटेशन आहे. भारतातील अधिकतर समाज हा कुंभाला मानणारा आहे, संत समुदायांना मानणारा आहे आणि कोणत्याही अधीन होऊन असे बोलणे पाणी कम चाय आहे. खबरदार, यापुढे साधूंचा अपमान करत असाल तर, खोटं नेटिव्ह तयार करत असाल तर गिरीश महाजनांच्या विरोधात बोलायचं नाही. कारण गिरीश महाजन हे एक असे मंत्री आहे की ज्यांच्यामुळे खाजगी विद्यालय नाही तर शासकीय विद्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये तयार झाली आहे. लाखो करोडो गरीब जनतेच्या उपचारासाठी सोय झाली आहे, असे ते मंत्री आहेत. अशा कर्तबगार माणसांबद्दल बोलणे ऐकून घेतले जाणार नाही. जशास तसे उत्तर दिले जाईल. कायदेशीर मुसक्या बांधण्यासाठी आम्ही तयारीला लागू, कोर्टात जाऊ. आम्ही पण पाहूया तुमच्यात किती दम आहे. साधू संतांच्या आणि संविधानाच्या ताकदीने आम्ही पण दाखवून देऊ की आमच्यात किती दम आहे. अशा पद्धतीने आक्रमक होऊन वकील गुणरत्न सदावर्ते यांनी अभिनेते सयाजी शिंदे यांच्यावरती तोफ टांगली.
मला सयाजी शिंदेना वॉर्निंग द्यायची आहे. तुम्ही कुंभ झाला काय किंवा साधू आले काय नाही आले काय हे तुम्ही बोलू शकत नाहीत. साधू संतांचा अपमान आम्ही सहन करणार नाही.
आणि ह्याच्यामध्येच वृक्ष तोडच नाही तर तुम्ही वृक्ष तोड म्हणून समाजाला म्हणजे आक्रमक करण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. कारण कुंभ हे एक धार्मिक अधिष्ठान आहे आणि ते भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे. संतांचा मत ते कोणत्याही धर्माचे संत असोत, साधू असोत, त्यांचा अपमान सहन केला जाणार नाही. तसंच संविधानामध्ये तुम्हाला मुभा नाही आहे. तुम्ही पॉलिटिकली जर एखाद्याचे होऊन पॉलिटिकली एखाद्याचे होऊन पॉलिटिकली एखाद्याचे होऊन सयाजी जर हे बोलत असतील तर मला असं वाटतंय सयाजीच्या आयुष्यामध्ये म्हणजे कलाकार म्हणून काही शिल्लक राहिलं नाही का, असा माझा प्रश्न आहे सयाजीला. आणि त्या पुढं जाऊन सयाजी जे भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि कायद्यामध्ये रिप्लांटेशन आहे, कायद्यामध्ये अधिकचे झाडं लावण्याचा निकाल आहे माननीय उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा, हे जर फॉलो होत असेल तर आपण माननीय मंत्री गिरीश महाजन साहेबांना टार्गेट करू शकत नाही. तुम्ही आपल्या मर्यादेमध्ये, मला असं म्हणायचं की प्रत्येक हर किसी ने अपने जबान को लगाम देना चाहिए. सयाजी ये बात ध्यान रखना भाई, फिर मत कहना कि कानून की कलम में बहुत ताकत होती है. त्याच्यामुळे माननीय गिरीश महाजन साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे, वृक्षतोड नाही आहे, रिप्लांटेशन आहे, त्याच्यासोबत अधिकचं प्लांटेशन असणार आहे. साधू संतांचा अपमान करण्याच्या तुम्ही भानगडीत पडू नका. सयाजी हम जो है कुठे असते ते काय म्हणतात, हज वाले नहीं है, हम हज नहीं जाते हैं, हम हज नहीं जाते हैं, हम चद्दर डालने नहीं जाते हैं. भारत का अधिकतर समाज हा जो हा जो आहे कुंभला मानणार आहे, संत संत समुदायाला मानणार आहे आणि कुणाचा तरी होऊन हम चद्दर की बात नहीं करते हैं, हम साधुओं की बात करते हैं, हम भारत के संविधान की बात करते हैं. और जहां भारत के संविधान की बात होती है, मुझे ऐसा लगता है की ते काय पाणी कम चाय आहे, पाणी कम चाय आहे, ते सयाजी शिंदेचं बोलणं पाणी कम चाय आहे. मी खबरदार इशारा देत आहे, या पुढं साधू संतांचा अपमान करायचा नाही, खोटं नरेटिव्ह तयार करायचं नाही, वृक्षतोड नाही. आणि मान्य गिरीश महाजन साहेबांच्या बाबतीमध्ये, कारण सयाजी आपलं काय कर्तृत्व आहे मला माहीत नाही, परंतु गिरीश महाजन एक अशी व्यक्ती आहेत की त्यांच्यामुळे खाजगी वैद्यकीय महाविद्यालय नाही तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेत. लाखो करोडो जे जे सामान्य गरीब असतात त्यांना की नाही औषध उपचाराची व्यवस्था झालेली आहे. असे ते मंत्री आहेत. इतिहासात लिहिलं जाईल काँग्रेसांच्या काळामध्ये सयाजी खाजगी वैद्यकीय महाविद्यालय आणि अभियांत्रिकी महाविद्यालय झालेले आहेत. गिरीश महाजनच्या काळामध्ये सगळीकडे सगळ्या जिल्ह्यांमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालेत. अशा कर्तबगार माणसाच्या विरुद्ध ऐकून घेतलं जाणार नाही, जशास तसं उत्तर दिलं जाईल. कायदेशीर मुचक्या बांधण्यासाठी आम्ही तयारीला लागू, कोर्टात जाऊ आणि तुम्ही साधू संतांच्या विरुद्ध आता बोलून दाखवा. तुम्हाला वॉर्निंग है, हम भी देखेंगे तुम में कितना है दम और हम भी बताएंगे हम में कितना है दम. संविधान की ताकत से हम बताएंगे, साधु संतों की ताकत से हम बताएंगे हम में कितना है दम.
सर, सर, एक एक मिनिट. सयाजी शिंदे कोणाच तरी होऊन बोलतात, पॉलिटिकल बोलतात, नेमकं कोणा कोणावर तुमचा आरोप आहे?
मला एक सांगा, स्क्रीनवर सयाजी शिंदे किती वर्षापासून नाहीत?
दिसलेत का तुम्हाला? मग आता हा फंडा घेऊन वृक्षतोड आहे का? वृक्षतोडच नाही ना. वृक्षतोड कशाला म्हणतात? कापून टाकण्याला वृक्षतोड म्हणतात. सयाजी, कापून टाकण्याला झाडाला वृक्षतोड म्हणतात. रिप्लांटेशनला वृक्षतोड म्हणत नसतात. ही जर साधी मराठी कळत नसेल तर मग कोणत्या भाषेत सांगायचं? गुजराती भाषेत सांगायचं का सयाजीला, की हिंदी भाषेत सांगायचं? मला माहित नाही सयाजीला हिंदीत चान्स मिळाला की नाही, परंतु मला असं वाटतं हे पुरेसं आहे.
नाही, मला जो इथं नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. मी गेली दहा वर्षापासून येतोय. इथलं उद्यान विभाग इथला उद्यान विभाग किती फालतू वागला हे मला दहा वर्षापूर्वीच माहिती आहे. दोन हजार सोळाला आम्ही इथं इतकं काम केलं नाशिकमध्ये आणि अचानक पाच हजार मुलांना बेलाचा झा रोपं देऊन आम्ही मिरवणूक काढणार असतो. इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो, बेलाची झाडं वाढली पाहिजेत म्हणून करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता. मला ते दुःख अजून मला माहिती आहे की इथं कसं वागवलं जातं, उद्यान विभागामध्ये कार कर्मचारी कसं काम करतात, झाडं रोपं कशी आणली जातात, फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोपं आणतं, नर्सरी का चांगली करत नाही, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे. पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड तुटता कामा नये आणि हिडन अजेंडा तुम्ही राबवू नका. शासनाला विनंती आहे, तुम्ही शासन म्हणजे का आपलीच माणसं आहेत ना, आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर त्याला आपली माणसं म्हणायचे का? तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार. आम्ही इथले काही झाड तुटत
लोकांनी म्हणाले की मुख्यमंत्र्यांशी तुम्ही भेट घ्या किंवा कानावर घाला, हे घ्या बैठक. आपण काही मुख्यमंत्र्याला या संदर्भात भेटणार आहात?
नाही नाही आता अजून वेगळं काय सांगायचं आता? हे नाही, इथं मुळात झाडं तुटू द्यायची नाहीत हाच मुद्दा आहे आपल्याला. आपलं बाकी काय म्हणणंच नाही बाबा, झाडं तोडू नका आणि बाकी जे काही तुम्हाला करायचे त्याच्याबद्दल आम्हाला इंटरेस्ट नाही. आम्हाला फक्त महाराष्ट्रातली नव्हे, जगातली नव्हे, भारतातली कुठलीही झाडं तुटता कामा नयेत, कारण झाड आहे तर माणूस आहे. झाड आणि आई ह्या दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत. नंतर सगळे मनाचे खेळ आहे. आपण रात्री झोपलो, मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो, नाहीतर खेळाडू असो, नाहीतर ऍक्टर असो, रात्री झोपल्यावर त्याला ऑक्सिजन लागतो ना, त्याला अन्न लागतं ना, हे कोण देतं? झाड देतं ना. मग झाडाबद्दल कोणीही बोलायचं नाही. झाड तुटता कामा नये. झाड राहिलं तरच आपण राहणार आहोत, एवढी माफक अपेक्षा.
पर्यावरण प्रेमींनी जी जागा सुचवलेली होती ती जागा वेगळ्या ठिकाणी आहे.
नाशिकचं क्लायमेट जे आहे.
तिथून जर समजा अमृत स्नानाचा किंवा त्याच्यासाठीचे जे मार्ग आहे ते जर ठरवले तर चेंगराचेंगरी होऊ शकते, असा स्वरूपाचा कयास प्रशासनाच्या माध्यमातून लावला जातोय. एकूणच जी पर्यावरण प्रेमी जो.
मैं मानता हूँ ज्ञानेश्वर महाराज, मैं मानता हूँ तुकाराम महाराज, मैं मानता हूँ शिवाजी महाराज, इन लोगों ने जो बताया है पेड़ के बारे में वही फॉलो करता हूँ. और वहाँ पेड़ हमारा माँ बाप है. हमारे माँ बाप के ऊपर अगर आप हल्ला करेंगे तो हम सहन नहीं करेंगे. हमको पेड़ बचाना है. हम पेड़ बचेंगे तो हम बचेंगे. इतना सिंपल हमारा कहना.
सर, आप इसको लेकर सी एम से मुलाकात करने वाले हैं?
नहीं नहीं अभी सी एम से और क्या मुलाकात कर रहे हैं? इधर पेड़ नहीं काटने देंगे हम लोग, इतना ही काफी है ना.
आप क्या मुलाकात करेंगे? ये नासिक जो कर रहे हैं ना, उनको कानून से जो काम कर रहे हैं उनको अपन सपोर्ट कर रहे हैं. अभी उसको टेक्निकल टीम में या फॉर्म भरना है, ये साइन करना है, वो करना है, इसी के लिए टाइम नहीं है. लेकिन जो अच्छा काम कर रहे हैं उनको हम लोग सपोर्ट कर रहे हैं, इतना पक्का है.
सर, गिरीश महाजन जी ने ये भी कहा है कि जो भी क्या करेंगे उससे दूसरी जगह पे लागवड करना बारी बारी सरकार भी
नहीं नहीं, जो खाली जगह है ना उधर साधुग्राम बनाएंगे तो ज्यादा अच्छा है, लोगों के लिए अच्छा है, पेड़ के लिए अच्छा है. इतना तो गिरीश महाजन समझेंगे ना, इतना तो समझना चाहिए ना. झूठ मत बोलो, लोगों को फंसाओ मत, हिडन एजेंडा मत रखो और शांति से अपना राज्य.
सर, लोगों को क्या आह्वान करना चाहेंगे?
लोगों को ये कहना चाहता हूँ कि इधर एक ही पेड़ नहीं कटने दो और ऐसा कुछ होगा तो आप इधर आइए, हम लोग सब सब सपोर्ट करेंगे. अपन जान दे देंगे लेकिन पेड़ नहीं कटने देंगे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.